नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
वादग्रस्त चित्रपट उदयपूर फाईल्सचे प्रदर्शन त्वरित थांबवून आपल्या महाराष्ट्रात परवानगी देण्यात येऊ नये असे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. उदयपूर फाईल्समुळे देशात खळबळ. नसीम खान साहेब यांची जिल्हा अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे साहेबांची भेट घेऊन निवेदन सादर करून चर्चा करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका शेख नसीम खान साहेब, शेख अल्फिया, शेख अंजुम, शेख शमीम, शेख जमीला, शेख मुन्नी इत्यादी महिलांनी यावर सह्या केल्या आहेत. यावेळी नसीम खान साहेब म्हणाले की वादग्रस्त चित्रपट उदयपूर फाईलचे प्रदर्शन त्वरित थांबवून आपल्या महाराष्ट्रात प्रदर्शनाला परवानगी देण्यात येऊ नये. जगातील शांतीचा मार्ग दाखवणारे मानवतावादी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल फिल्म दिग्दर्शक यांनी उदयपूर फाईल्स नावाची फिल्म बनवून सर्व जगातील मुसलमानांच्या धार्मिक भावना दुखवल्याने तसेच इस्लाम आणि मुस्लिम धर्माला टार्गेट करण्याचे काम सदर चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. दारुल उलूम देवबंद ज्या मदरसामधून ब्रिटिश एम्पायरच्या विरोधात लढण्यासाठी जिहादचा फतवा दिला होता, इतिहास साक्षी आहे. 55,000पेक्षा जास्त मुस्लिम धर्मगुरू व तेथील विद्यार्थी या लढ्यात शहीद झाले होते. अशा एका चांगल्या दारुल उलूम देवबंद धार्मिक संस्थेला बदनाम करण्याचे काम या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. वास्तविक पाहता ज्ञान मंदिरचे प्रकरण सध्या कोर्टात प्रलंबित असताना यावर सुनावणी होत असताना सुद्धा सदर मंदिराचा वाद दाखवून हिंदू मुस्लिमांच्या भावना भडकवण्याचा व धार्मिक तेढ निर्माण करण्याचे काम या फिल्ममध्ये करण्यात आले आहे. सदरचे फिल्म प्रदर्शित झाल्या देशामध्ये दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याची आणि होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तरी सदर फिल्म प्रदर्शित न करता त्याचे प्रदर्शन त्वरित आपल्या महाराष्ट्रात होऊ देऊ नये व महाराष्ट्रात प्रदर्शनाला परवानगी देऊ नये अशी मुस्लिम महिला अहिल्यानगरच्या वतीने राज्य सरकारला विनंती करण्यात आली आहे.
आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये SP साहेब यांना भेटायला आलो होतो. अहमदनगर शहर अहिल्यानगरमध्ये साहेबांना आम्ही आमचं पत्र दिलं. उदयपूर फाईल्स हा जो पिक्चर आहे तर आज 11 तारखेला हा रिलीज होणार होता. तर पूर्ण महाराष्ट्रातून नाही किंवा पूर्ण भारतातून ह्या पिक्चरला लावू नये किंवा रिलीज करू नये आणि या पिक्चरचा जो दिग्दर्शक आहे अमित जानी याच्यावर गुन्हे दाखल करावा. कारण समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी वादग्रस्त पिक्चर बनवायचे आणि काहीतरी चुकीचा विषय करायचा आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून ह्यांचे संबंध खराब करायचे. तर ह्यासाठी आज आम्ही अहमदनगर शहर SP साहेबांना भेटायला आलो आणि आमचा गाऱ्हाणा मांडला. त्यांनी सांगितलं का हे पिक्चर अहमदनगर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही आम्ही लावू देणार नाही अशी गवाही देतो. आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे का सध्या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये कुठल्याही सभा झाल्या का मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, त्यांना अपशब्द वापरायचा, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि उगाच जिहादी, लांडे, हिरवे साप असे अपशब्द वापरायचे. तर माझं एकच म्हणणं आहे, अहमदनगर शहर हा 450 वर्षाचा एक ऐतिहासिक शहर आहे, एकोपाने राहत आहे. हिंदू मुस्लिम आम्ही सर्व जातीचे सर्व समाजाचे लोक एकत्र राहत आहे. तर माझी ही विनंती आहे का समाजामध्ये तेढ निर्माण न करून एकोपाने आणि प्रेमाने राहावे आणि समाजामध्ये असा कुठलाही विषय आणू नये ज्यांनी समाजावर लहान मुलांवर परिणाम होतात. हे लहान मुलं आईवडिलांना विचारू राहिले का हे काय आहे, हे जे शब्द वापरू राहिले हे काय आहे? तर आम्ही SP साहेबांना सांगितलेलं आहे का प्लीज याच्याकडे लक्ष द्या आणि समाजामध्ये एकोपा निर्माण होऊ आणि जातीय सलोखा निर्माण राहणं आणि संविधानाचा विचार करून कुठल्याही समाजाला टार्गेट करू नये अशी आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे.